पाठ पहिला, आपल्या आवतीभोवती. आपल्या आवतीभोवती आपण ज्यावेळेस राहत असतो, म्हणजेच आवतीभोवती म्हणजे काय, आपल्या आडोसपडोसमध्ये आपल्या आजूबाजूला काय असतं, तर या सर्व वस्तू तुम्हाला नक्कीच माहीत असेल. तर नक्की कोणकोणत्या वस्तू आहेत? बॅट आहे, कप आहे, धाग्याचं बंडल आहे आणि माठ आहे. या सर्व वस्तू तुम्हाला नक्की ओळखता येतील. त्या कोणत्या पदार्थापासून बनलेला आहे, ते पदार्थ कोठे सापडतात, या वस्तूंचा उपयोग काय असतो. बॅट ही आपल्याला खेळण्यासाठी उपयोगी पडते, माठ पाणी पिण्यासाठी, कप चहा पिण्यासाठी आणि धाग्याचं बंडल एक कपडे शिवण्यासाठी आपणास उपयोगी येत असतं. या वस्तूही तुम्हाला ओळखता येतील. या कोठे मिळतात, या वस्तूंचा उपयोग काय. वर पाहिलेला आपण जर का वस्तू पाहिलं तर आपल्याला ह्या वस्तू काय उपयोगात होत्या आपण सांगितलेलं आहे. पण केळी या खाण्यासाठी, आवळा आणि मका ह्या वस्तू आपल्याला खाण्यासाठी उपयोगी पडतात. जर आपण आपल्या आजूबाजूला जर का नजर टाकली आहे तर चित्रामध्ये आपल्याला नजर टाकल्याच्या नंतर लक्षात यायला लागतंय की परिसर दिसतोय. परिसरामध्ये डोंगर आहे, नदी आहे, झाडे आहे, घरे आहे, रस्ते आहे, छोटे प्राणीसुद्धा आहेत. हे आपल्या अवतीभोवतीचे असलेले प्राणी हे घटक आपल्याला पाहायला मिळतात. मग आपल्याला आजूबाजूला अनेक वस्तू आहेत, या वस्तूंना मिळून आपला परिसर बनत असतो. त्यामध्ये मातीसुद्धा असते, दगड दोंडे आहेत, नद्या आहेत, नाले आहेत, तलावसुद्धा आहेत, माणसे आहेत, हवा आहे, डोंगर आहे, टेकड्यासुद्धा आहेत, जंगल आहे, शेती, घरे, रस्तेसुद्धा यामध्ये पाहायला मिळतात. उन्हाळ माळ रानावर सुद्धा गवत आहे, वेगवेगळे प्राणीसुद्धा पाहायला मिळतात. निरनिराळ्या प्रकारचे वृक्ष, झाडे, झुडपे, वेली परिसराने आपला परिसर सजलेला आहे. ह्या सर्व वेली वस्तूंनी, झाडांनी, पानांनी, फुलांनी, प्राण्यांनी, नद्यांनी, हवा, डोंगर हा आपला परिसर यामुळे सजलेला आपल्याला वाटतोय. चिमणी आणि रस्त्यात पडलेला दगड दोघांमध्ये काय फरक असेल? चिमणी जर का पाहिलं तर आपण चिमणी हा सजीव प्राणी आहे, दगड हा निर्जीव वस्तूमध्ये मानला जातो. आता आपण आपल्या परिसरातील एक दगड आणि एक चिमणी यांची जर का तुलना केली आहे तर दगड जिथे आहे तिथेच पडून राहील, त्याला कोणी हलवणार नाही. जर कोणी उचलून बाजूला ठेवले तरच तो हलेल किंवा जागा तो बदलणार नाही. दगड कधीही जेवत नाही, त्यामुळे दगडाची वाढही होत नाही, दगडाला पिल्ले देखील होत नाही. म्हणजेच आपण दगडाला निर्जीव वस्तूमध्ये दर्जा देऊ शकतो. चिमण्यांचे तसे नाही आहे. चिमण्या स्वतःसाठी घरटे बांधतात, चिमण्या आपणाहून इकडे तिकडे फिरत असतात. चिमण्या किडे आणि धान्याचे कण खात असतात. ते खाऊन त्यांची वाढ देखील होत असते. चिमण्या घरट्यात अंडी घालतात, अंड्यातून पिल्ले बाहेर येतात. चिमण्या आपल्या पिलांची खूप काळजी घेत असते. जर का त्यांच्या पिलाकडे जर का कोणी गेलंय, त्यांना जाणवलंय, तर त्यांची ती स्वतः रक्षण करण्याची ताकद देखील ठेवतात. दगड, चिमणी आणि दगड यांच्यात हे फरक का दिसतात? चिमणी ही सजीव आहे तर दगड हा निर्जीव होता, म्हणून हा फरक आपल्याला जाणवला आहे. आपल्या भोवताली असणाऱ्या वस्तूंचे दोन गट आपल्याला करता येईल. सजीव वस्तू ज्यांना जीव आहे त्या वस्तू आणि निर्जीव वस्तू ज्यांना जीव नाही. सजीव कशाला म्हणतात वर आपण पाहिलेलं आहे, निर्जीव कशाला म्हणतात हे देखील पाहिलेलं आहे. सजीवांचे दोन गट पडतात, प्राणी आणि वनस्पती. जशी प्राण्यांना पिले होतात तशी बियापासून वनस्पती रोपे तयार करत असतात. ती वनस्पतीचे पिल्लेच म्हणून आपल्याला मानावं लागेल. रोपांची वाढ होते, ती लहानांची मोठे होतात, यावरून वनस्पती सजीव आहे हे आपल्याला समजले आहे. वनस्पती जागच्या जागेवर हालचाल करतात. कळीचे फूल होताना, मिटलेल्या पाकळ्या उघडताना, पण वनस्पतीमधील सगळ्याच हालचाली इतक्या सहज लक्षात येत नाहीत. रोपांनाही अन्नाची गरज असते. रोप आपले अन्न कसे तयार करतात? सूर्यप्रकाशाच्या मदतीने कार्बन डायऑक्साईड आणि सूर्याचे कोवळे ऊन ह्या गोष्टी जर का आणि मुळांनी पाणी नाही, मुळांनी जमिनीतून शोषलेलं पाणी ह्या गोष्टीमुळे वनस्पती आपले अन्न ATPच्या स्वरूपामध्ये पानांमध्ये साठवून करत ठेवत असतात. मुळांच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जखडलेल्या असतात. वनस्पती व प्राणी यांच्यामध्ये हा एक प्रकारचा फरक आपल्याला जाणवल्या जातोय. चित्रातील वस्तू सजीव आहे की निर्जीव आहे ते सांगा. सजीव असेल तर ती वस्तू वनस्पती, प्राणी आहे किंवा वनस्पती आहे हे आपल्याला सांगता येईल. म्हणजे आपल्याला वडाची झाडे सजीव आहे, ती वनस्पती आहे. नारळाचे झाडसुद्धा सजीव आहे, ते वनस्पतीच आहे. ससासुद्धा सजीव आहे पण तो प्राणी आहे. बेडूक प्राणी आहे. गॅस हा निर्जीव आहे, ग्लाससुद्धा निर्जीव आहे. कुंड्यातील झाड, झाड म्हणजेच रोप हे सजीव आहे पण कुंडा हा निर्जीव आहे. भांड्यामध्ये कढई ही देखील निर्जीव असल्याचे आपल्याला जाणवते. आपण जर का थोडेसे डोके चालवले, आगनगाडीचे इंजन इकडून तिकडे ये जा करत असते, मग ते सजीव आहे की निर्जीव आहे? ते निर्जीव आहे. सजीव झाडांच्या लाकडापासून खुर्ची तयार केली जाते, मग ती सजीव की निर्जीव? झाडे जिवंत असताना सजीव असते पण वाळल्याच्या नंतर ते निर्जीव झालेले असतात. तुमच्या परिसरात कोणकोणते पक्षी पाहायला मिळतात? चिमण्या आहे, कावळे आहे, कबूतर आहे, असे वेगवेगळे पक्षी आपल्याला पाहायला मिळतात. दगडापासून तयार होणाऱ्या कोणत्या वस्तू तुम्ही पाहिलेल्या आहे? वरवटा आहे, पाटा आहे, काही खेळणी आहेत, काही मूर्तीसुद्धा आपण दगडापासून तयार करताना पाहायला मिळतात.
परिसरातील सर्व घटक एकमेकांशी नात्याने जोडलेले आहे. पाणी आणि हवा परिसरांचे घटक आहेत. सर्व सजीवांना त्यांची गरज असते. तसेच सर्व सजीवांना अन्नाचीही गरज असते. ते अन्न त्यांना परिसरातून मिळतात. जगण्यासाठी लागणाऱ्या इतर वस्तूही सजीवांना परिसरातून मिळतात. पक्षी घरटी बांधतात, त्यासाठी पक्ष्यांना कापूस, काड्या, धागे अशा गोष्टी लागतात आणि ते परिसरामधूनच गोळा करून आपले घरटे बांधण्याचं कार्य करत असतात. माणूस तर परिसरातून कितीतरी वस्तू मिळवत असतो. कापूस, लोकर, रेशीम या वस्तू परिसरातून मिळतात. कापूस हा माणसांना कापड बनवण्यासाठी किंवा विणकाम करण्यासाठी, वातीसाठी अशा वेगवेगळ्या गोष्टीसाठी आपल्याला कापसाचा उपयोग होत असताना पाहायला मिळतोय. तर माणूस परिसरातून मिळालेल्या वस्तूपासून चटया, टोपल्या, वहीचा कागद अशा गोष्टी बनवतं. घर बांधण्यासाठी माती, दगड, लाकूड माणसाला परिसरातूनच मिळते. परिसर हा फार महत्त्वाचा भाग आहे. काही वनस्पतींच्या बिया वाऱ्यामुळे विखुरल्या जातात, त्यामुळे वेगळ्या ठिकाणी वनस्पतींची नवीन रोपे तयार केली जातात. म्हणजेच वनस्पतींनाही परिसरातून मदत मिळते. सजीव परिसरातून ज्या वस्तू घेतात त्यांचा परिसरावर परिणाम होत असतो किंवा परिणाम झालेलाही आपणास दिसतो. मग मेलेल्या प्राण्यांचं जे काही मांस असन, गिधाड, कोल्हे असे जे काही प्राणी खात असतात, त्यांचं ते पोट भरत असतात, परिसरांची स्वच्छताही करत असतात. मेलेल्या प्राण्यांचे उरलेले भाग कुजतात, ते मातीमध्ये मिसळतात. झाडांची जी काही पाने गळलेले असतात ती मातीमध्ये पडून पडून कुजत असतात. त्यामुळे माती कसदार तयार होते. कसदार मातीमुळे वनस्पती त्यांचे शोषण करते. म्हणजेच निर्जीव वस्तूमध्ये सजीवामुळे बदल घडताना आपल्याला जाणीव होते. काही माहिती घेण्यासारखी असते, ती माहिती आपण घ्यायला पाहिजे. म्हणजेच आपल्याला चित्रामध्ये मेंढीसारखा एक प्राणी दिसतोय. हा मेंढीसारखा जो प्राणी आहे तर त्या मेंढीसारख्या प्राण्यांना केस असतात. केसाळ प्राणी झुडपांची पाने खातो. त्यावेळी मेंढीच्या केसामध्ये काही वनस्पतीच्या बिया विखुरतात. ती मेंढी दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर त्या बिया तिथे पडतात. त्यामुळे वेगवेगळ्या वनस्पतींची नवीन रोप तयार होण्यासाठी मदत होते. म्हणजे प्राणीसुद्धा वनस्पती एका जाग्यावरून दुसऱ्या जाग्यावर बिया नेण्यासाठी मदत करत असतात. तर आपल्याला या पाठातून शिकायला काय काय मिळालं नाही, म्हणजेच आपल्या परिसरामध्ये अनेक वस्तू आहेत. काही वस्तू सजीव आहेत तर काही वस्तू निर्जीव आहेत.
सजीव वस्तू स्वतःहून हालचाल करत असतात, तर निर्जीव वस्तू स्वतःहून हालचाल करत नाही. सजीवांना अन्नाची गरज असते. अन्नाबरोबर अन्न, पाणी, हवा ह्या ज्या काही गोष्टी खाऊन माणसाची वाढ होत असते. मग सजीव हा अन्न खाल्ल्याच्या नंतर सजीव हा सजीवासारखा सजीव तयार करतोय, पिलांना जन्म देतोय. काही प्राणी अंड्यातून पिलांना जन्म देतात. सजीवामध्ये काही प्राणी असतात तर काही वनस्पतीसुद्धा असतात. वनस्पती या सजीव मानल्या जातात, प्राणीसुद्धा सजीव मानल्या जातात. सजीवांच्या सर्व गरजा परिसरातून भागवल्या जातात. निर्जीव वस्तूमध्ये सुद्धा सजीवामुळे बदल घडून येत असतात. तर परिसरामधील सर्व जे काही घटक असन तर एकमेकावर अवलंबून असतात. ते एकमेकावर अवलंबून असणे हा परिसराचाच एक भाग मानला जातो.